जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या जे काही टीईटी परीक्षेसंदर्भात बघा सध्या आलेला आहे आणि बरेच उमेदवारांच्या कमेंट येत होत्या की TET paper 1 आणि TET paper 2 संदर्भात जे काही अभ्यासक्रम असेल, सिलेबस असेल, तर त्या संदर्भात नेमकं कशा पद्धतीने त्या ठिकाणी सिलेबस असणार आहे, त्याच्यामध्ये कोणकोणते घटक असणार आहे, कोणत्या घटकाला सध्या किती मार्काचं वेटेज आहे, तर संपूर्ण डिटेल्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या ज्या काही महत्त्वाच्या बघा नोट्स असेल किंवा मग इतर ज्या स्पर्धा परीक्षेसंदर्भात माहिती असेल, तसेच इतर ज्या काही लेटेस्ट अपडेट असेल तर ते आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर तसंच बघा टेलिग्राम चॅनल आहे त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. तर सध्या आपण आजच्या दिवसाला ह्या व्हिडिओमध्ये सध्या जो काही 1 ते 5 या गटासाठी सध्या जे काही पेपर ह्या ठिकाणी 1 आहे, तर त्या पेपर 1 साठी सध्या TET पेपरच्या जो काही परीक्षेसंदर्भात अभ्यासक्रमासंदर्भात जो आराखडा आहे तर त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी जे काही TET शिक्षक पात्रता परीक्षेसाठी जो सध्या पहिला गट आहे म्हणजे प्राथमिक गट, तर प्राथमिक गट म्हणजे कोणता, तर 1 ते 5 या वर्गासाठी सध्या बघा जे काही पहिला पेपर ह्या ठिकाणी तुम्हाला क्वालिफाय करायला पडतो आणि जे उच्च प्राथमिक असतं म्हणजे या ठिकाणी 6 ते 8वीसाठी तुम्हाला जो काही पेपर 2 असतो तर तो इथं क्वालिफाय तुम्हाला इथं करायला पडेल. तर ह्यासाठी बघा स्वतंत्र जे काही प्रश्नपत्रिका या ठिकाणी राहते दोघी पेपर संदर्भात, पेपर 1 आणि पेपर 2 संदर्भात. तर असे जे काही उमेदवार आहे का जे सध्या पहिली आणि पाचवीसाठी जर पात्र असेल तर त्यांनी पेपर 1साठी फॉर्म भरू शकतात. आणि तुम्ही जर सध्या या ठिकाणी 6वी ते 8वी आणि पहिली ते 5वी ह्या दोघी जर गटासाठी पात्र असेल तर तुम्ही दोघी पेपर जे असेल तर त्यासाठी अप्लिकेशन करू शकता. तर सध्या जो काही प्रश्नपत्रिका संदर्भात जे स्वरूप किंवा आराखडा असेल तर तो इथं बघा लक्षात घ्या. तर ह्या ठिकाणी जो काही पेपर फर्स्ट संदर्भात म्हणजे जो काही पहिला पेपर आहे तर तो पेपर कोणासाठी आहे, तर पहिली ते 5वी या प्राथमिक स्तरासाठी. मग ह्याच्यामध्ये तुमचं जे एज्युकेशन असेल तर ते तुमचं बघा 12वी झालेलं पाहिजे, त्यानंतर तुमचं D.Ed असेल बरोबर, त्यानंतर DTEd असेल, हे जे काही डिप्लोमा एज्युकेशन आहे तर हे जे कोर्स आहे ते असायला पाहिजे. त्यानंतर तुमचं ह्या ठिकाणी जे काही उच्चतम जी पात्रता असेल तर ती कोणतीही त्या ठिकाणी चालेल, पण तुम्हाला ह्या ठिकाणी जे काही D.Ed आहे व्यावसायिक शिक्षण तर ते असणं तुम्हाला गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही ह्या ठिकाणी पहिली ते 5वी या वर्गासाठी पात्र हे असणार. तर पहिला जो पेपर आहे तर तो जवळपास इथे जे काही एकूण गुण आहे तर ते 150 गुणाचा असणार आहे आणि त्याच्यासाठी जो कालावधी देण्यात आला आहे तो 2 तास 30 मिनिटं, म्हणजे इथं बघा 2 तास 30 मिनिटं एवढा कालावधी दिला आहे, म्हणजे जवळपास इथं बघा 150 जे काही मिनिटं असणार आहे तर ते मिनिटं आपल्याला इथं मिळत आहे आणि प्रश्नसंख्या जी आहे तर ती 150 प्रश्न आहे. तर ह्याच्यामध्ये जे घटक आहेत आता पहिल्या पेपरसाठी महत्त्वाचे इथे जे घटक आहे तर ते एकूण 5 घटक सध्या बघा विचारण्यात येतात. मग ह्याच्यामध्ये सर्वात पहिले बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, तर ह्याच्यासाठी एकूण 30 गुण असतात. प्रश्नसंख्या बघा 30 असणार आहे आणि हे संपूर्ण जे प्रश्न आहे तर ते बहुपर्यायी प्रश्न असणार आहे. म्हणजे एका प्रश्नासाठी खाली जे काही 4 ऑप्शन सध्या बघा असणार आहे आणि त्या संदर्भात तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर तिथं जे काही टिक करायचं आहे. आणि जी परीक्षा आहे तर ती ऑफलाईन पद्धतीने बघा जो काही OMR sheet आहे तर त्याच्यावर तुम्हाला या ठिकाणी गोल करून सध्या प्रश्नपत्रिका ती जी असेल तर त्या संदर्भात तुम्हाला उत्तरं हे द्यायची आहे. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं इथे 30 मार्कासाठी बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र असणार आहे. त्यानंतर भाषा 1 जी असणार आहे त्याच्यासाठी इथं 30 गुण देण्यात आले आहे आणि 30 प्रश्न असणार आहे, ते देखील बहुपर्यायी असणार आहे. भाषा 2 साठी देखील 30 गुण आहे, 30 प्रश्न आहे, बहुपर्यायी असणार आहे. गणित विषय जो आहे तो याच्यासाठी 30 गुण, 30 प्रश्न बहुपर्यायी. त्यानंतर परिसर अभ्यास आहे त्याच्यासाठी 30 गुण, 30 प्रश्न आणि बहुपर्यायी असणार आहे. मग ह्याच्यामध्ये जे काही भाषा 1 आणि भाषा 2 ह्याच्यामध्ये समजा तुम्ही इथं मराठी भाषा जर घेतली तर तुम्हाला इथं इंग्रजी भाषा ही कंपल्सरी असणार आहे. त्या संदर्भात बघा जे काही माध्यम आहे तर ते माध्यम आपल्या महत्त्वाचं असणार आहे पासिंग संदर्भात. आणि तुम्ही जर भाषा इथं बघा इंग्रजी पहिली घेतली तर तुम्हाला दुसरी जी आहे तर ती मराठी या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथं जे काही इतर सध्या माध्यम देखील आहे तर इथं जर हिंदी तुम्ही जर घेतली पहिली भाषा तर तुम्हाला खाली जी दुसरी भाषा असणार आहे तर ती तुम्हाला मराठी किंवा मग इंग्रजी ह्या दोघांपैकी कोणतीही तुम्हाला एक घेता येणार. तर त्या संदर्भात खाली तुम्हाला मी दाखवतो. तर सध्या आहे एकूण जे काही 150 प्रश्न आणि 150 जे काही गुण आहे तर त्या संदर्भात हा संपूर्ण पेपर 1 संदर्भात. मित्रांनो, आता जो काही पाठ्यक्रम असणार, पाठ्यक्रम नेमका बघा काय असणार आहे अभ्यासक्रम, तर ह्या ठिकाणी बघा पेपर 1 साठी जो पाठ्यक्रम असणार आहे त्याच्यासाठी महत्त्वाची भाषा 1 आणि भाषा 2 संदर्भात जे आपण सांगितलं त्याप्रमाणे इथं बघा या परीक्षेसाठी जे काही खालील गटामध्ये भाषा 1 आणि भाषा 2 हे विषय सध्या घेता येणार आहे. आणि हे विषय सांगितल्याप्रमाणे बघा 30-30 मार्कासाठी आहे. एकूण जे काही 60 मार्कासाठी संपूर्ण जे काही भाषा 1 आणि भाषा 2 असणार आहे. मग ह्याच्यामध्ये जी भाषा निवडताना आपल्याला हे या ठिकाणी जे मीडियम आहे तर ते बघा महत्त्वाचं असणार आहे. तर इथं बघा पहिली भाषा तुम्ही जर मराठी निवडली तर तुम्हाला फक्त इंग्रजी ही भाषा असेल, दुसरी भाषा ही कंपल्सरी असणार आहे. त्यानंतर तुमची जर भाषा पहिली भाषा जर तुम्ही इंग्रजी निवडली तर तुम्हाला दुसरी जी भाषा असेल तर ती मराठी कंपल्सरी असणार आहे. म्हणजे इथे तुम्हाला बघा अलटून पलटून ह्या ठिकाणी भाषा देण्यात आली आहे. सिलेबस जो असणार आहे तर तो सेम असणार आहे. पण ह्या ठिकाणी एक लक्षात घ्या तुम्ही जर मराठी भाषा जर इथं पहिली निवडली तर तुम्हाला इंग्रजी भाषा ही कंपल्सरी त्या ठिकाणी घ्यायला पडेल आणि तुम्ही जर इंग्रजी भाषा पहिली निवडली तर मराठी भाषा तुम्हाला कंपल्सरी असणार आहे. आता अशा उमेदवारांना की ज्यांना सध्या इंग्रजी ह्या ठिकाणी बघा कमी स्कोर येतो, इंग्रजी त्यांना तेवढं खास जमत नाही आणि आपल्याला जो काही स्कोर आहे तर तो स्कोर करण्यासाठी हे जे भाषा विषय आहे तर ह्याच्यामध्ये सध्या बघा चांगला चान्स असतो. तर ह्याच्यामध्ये काही उमेदवारांना इंग्रजी भाषेसंदर्भात बघा त्या ठिकाणी समजत नसल्यामुळे त्यांना स्कोर कमी येत असतो, इंग्रजीवर प्रभुत्व नसल्यामुळे सध्या जे काही मार्क असेल तर ते सध्या कमी येतात. तर अशा उमेदवारांनी काय करायचं आहे ते तुम्हाला मी पुढे सांगतो. आता ह्या ठिकाणी उर्दू माध्यमासंदर्भात बघा जे उर्दू बांधवाचे उमेदवार असेल तर त्यांनी पहिली भाषा जर उर्दू ह्या ठिकाणी बघा घेतली तर त्यांना दुसरी जी भाषा असेल तर ती मराठी किंवा इंग्रजी ह्यापैकी कोणतीही एक भाषा या ठिकाणी घेता येणार आहे. उर्दू बांधवांसाठी हे महत्त्वाचं. आता बघा इथं इंग्रजी भाषा ज्यांना सध्या जड जात आहे त्यांना जे काही स्कोर असेल तो कमी येत असेल तर अशा उमेदवारांनी काय करायचं आहे तर त्या संदर्भात हे जे पहिली जी भाषा आहे तर ती भाषा संदर्भात आपल्याला बघा बंगाली येत नाही, गुजराती सध्या येणार नाही, तेलुगू सध्या आपल्याला तेवढी समजणार नाही, सिंधी सध्या समजणार नाही. मग आपल्याला जी समजते ती भाषा म्हणजे इथे बघा हिंदी भाषा आहे. म्हणजे हिंदी भाषा जर तुम्ही पहिली जर घेतली तर दुसरी भाषा म्हणजे ह्या ठिकाणी जी काही मराठी किंवा इंग्रजी असे आपल्याला ऑप्शन इथं मिळणार आहे. म्हणजे दुसरी भाषा तुम्ही मराठी या ठिकाणी घेऊ शकता आणि पहिली भाषा हिंदी अशी जर घेतली तर तुमचा जो काही स्कोर असेल तर तो सध्या या ठिकाणी बघा असणार आहे. आता हिंदी भाषेसंदर्भात जो सिलेबस असणार आहे तर तो सिलेबस देखील आपण पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर जवळपास जो सिलेबस असणार आहे तो मराठीसारखाच त्या ठिकाणी बघा सिलेबस असणार आहे. आणि इतर जे काही घटक आहे म्हणजे हे जे दोन भाषा सध्या बघा हिंदी माध्यम जर तुम्ही घेतलं तर इथं फक्त हिंदीचे प्रश्न फक्त हिंदीमध्ये असणार 30 प्रश्न आणि उर्वरित जे संपूर्ण प्रश्न असणार आहे सध्या नॉन लँग्वेजचे म्हणजे जे काही परिसर अभ्यास असेल, गणित असेल, त्यानंतर पुढील जे काही घटक असेल तर त्या संदर्भात संपूर्ण प्रश्न हे मराठीमध्ये सध्या असणार आहे. तर हा संपूर्ण जो काही पाठ्यक्रम आहे तर तो सध्या 1 ते 5 ह्या अभ्यासासाठी बघा असणार आहे. मग ह्याच्यामध्ये जे इतर घटक आहे तर ते इतर घटक म्हणजे काय काय त्याच्यामध्ये सिलेबस असणार आहे तर इथं बघा बालमानसशास्त्र म्हणजे एकूण जे काही 30 प्रश्न आहे 30 गुणासाठी, मग त्याच्यामध्ये काय असणार आहे ह्या विषयावर अनुषंगाने काय विचारण्यात येतात तर शैक्षणिक मानसशास्त्र संबंधित या ठिकाणी बघा 6 ते 11 वर्ष वयोगटाच्या विद्यार्थ्याच्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेसंबंधित असतील. त्याचबरोबर विशेष गरजा असणारी बालकं, त्यांची गुणवैशिष्ट्य, शालेय आंतरक्रिया, त्यानंतर उत्तम शिक्षकाची गुणवैशिष्ट्य यांच्यावर आधारित प्रश्नाचा समावेश असेल. तसेच विषयाचा अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती याच्यावर आधारित प्रश्न समाविष्ट असणार आहे. आणि एकंदरीत ह्या विषयावर बघा शिक्षण पदविका अभ्यासक्रमावर आधारित सध्या ज्या राज्यात सुरू असलेल्या विविध पाठ्यक्रम सध्या लागू असणार आहे. तर हे बालमानसशास्त्र संदर्भात या ठिकाणी जो काही अभ्यासक्रम आहे तर ते अशा या घटकावरती प्रश्न तुम्हाला 30 पैकी विचारणार आहेत. त्यानंतर पुढचा जो घटक बघितला तर त्याच्यामध्ये बघा गणित ह्या घटकामध्ये नेमकं काय विचारण्यात येणार आहे, गणित देखील बघा 30 प्रश्न असणार आहे 30 मार्कासाठी. मग गणितामध्ये संबंधित जे काही प्रश्न असेल ते गणितातील मूलभूत जे काही संकल्पना असेल, संबोध असेल, तार्किकता असेल, समस्या निराकरण असेल, त्यानंतर गणित विषयाच्या अध्यापन शास्त्रीय ज्ञान या मुद्द्यावर आधारित प्रश्न असणार आहे. म्हणजे ह्या ठिकाणी गणित विषयाची जर व्याप्ती बघितली तर 1 ते 5वीच्या प्रचलित अभ्यासक्रमावर सध्या बघा असणार आहे. तर गणिताच्या ज्या बेसिक संकल्पना आहे, संख्याज्ञान असेल तर त्या तुम्हाला इथं करून ठेवायच्या आहे, जेणेकरून तुम्हाला जे काही गणित जो टॉपिक असेल तर तो ह्याच्यावरती प्रश्न सध्या विचारले जाणार आहे. त्यानंतर परिसर अभ्यास, हा परिसर अभ्यासमध्ये देखील तुम्हाला चांगल्या पद्धतीने प्रश्न इथे कव्हर होतात. 30 प्रश्न असतात 30 गुणासाठी. परिसर अभ्यासामध्ये संबंधित जे काही इतिहास असेल, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य विज्ञान, पर्यावरण इत्यादी विषयातील ज्या मूलभूत संकल्पना आहे तर त्याविषयी सध्या बघा प्रश्न असतात. तसेच बघा या विषयाच्या अध्यापन शास्त्रीय ज्ञान या मुद्द्यावर आधारित प्रश्न असतात. परिसर अभ्यासाची जर व्याप्ती बघितली तर 1 ते 5च्या प्रचलित अभ्यासक्रमानुसार या ठिकाणी बघा मात्र पुनर्रचित जे प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम आहे 2012मध्ये पहिली ते दुसरीला स्वतंत्र परिसर अभ्यास जो विषय आहे तर तो पुस्तक तुम्ही वाचू शकतात परिसर अभ्यासासंदर्भात. आणि परिसर अभ्यास हा विषय प्रथम भाषा गणित विषयामध्ये बघा एकात्मिक पद्धतीने समाविष्ट केलेला आहे. आणि तिसरी आणि पाचवीच्या प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम 2004 मधील इतिहास असेल, नागरिकशास्त्र असेल, भूगोल असेल, सामान्य विज्ञान असेल या विषयाचा पाठ्यक्रम लागू राहील. म्हणजे संपूर्ण तुम्हाला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य विज्ञान, पर्यावरण हे जे काही इयत्ता पहिली ते पाचवीचे जे पुस्तकामधून सध्या तुम्ही अभ्यास या ठिकाणी करू शकता. म्हणजे संपूर्ण इथं एक प्रकारे GS संदर्भात त्या ठिकाणी असणार आहे. आता जर संपूर्ण जर काठिण्य पातळी जर आपण सध्या बघितली तर काठिण्य पातळी म्हणजे इथे इयत्ता पहिली ते पाचवी या अभ्यासक्रमाच्या घटकावर आधारित आणि माध्यमिक शालांत परीक्षेचा काठिण्य पातळीचे सध्या प्रश्न या ठिकाणी असणार आहे. तर हे या ठिकाणी एक लक्षात घ्या. तर आता नेमकं तुम्ही काय वाचायचं त्या संदर्भात इथे जो संदर्भ देण्यात आला आहे तर तो देखील आपण बघूया. तर ह्याच्यामध्ये बघा प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रम सध्या बघा घ्यायचा आहे संदर्भ. त्यानंतर प्रचलित अध्यापन शिक्षण पदविका अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रम तो देखील तुम्ही करू शकतात. आणि संबंधित विषयाच्या राज्य शासनाची विहित केलेले प्रचलित पहिली ते दहावीचे पाठ्यपुस्तकं तुम्हाला इथं जे काही प्रेफर करायची आहे. तर ही जे पहिली ते दहावीचे पुस्तकं कुठं मिळणार तर त्यासाठी बघा बालभारती म्हणून महत्त्वाची या ठिकाणी लिंक आहे, एक वेबसाईट आहे, त्याच्यावरती ऑफिशियल तुम्हाला संपूर्ण जे काही पुस्तक असेल ते मिळून जाईल. ही लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अवेलेबल आहे, तेथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकतात. लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले. तर सध्या हे प्राथमिक गटासाठी जो काही सिलेबस आहे तर त्या संदर्भात बघा संपूर्ण जे काही डिटेल्स असेल तर ती डिटेल्स दिलेली आहे. तर आशा करूया तुम्हाला व्हिडिओ समजला असेल. आणि जे काही माध्यम असेल पहिली भाषा आणि दुसऱ्या भाषा संदर्भात त्या संदर्भात देखील आपण मागे व्हिडिओ टाकलेला आहे यूट्यूब चॅनलवर, तो एकदा तुम्ही व्यवस्थित बघून घ्या, जेणेकरून तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरताना जे पहिली भाषा आणि दुसरी भाषेसंदर्भात ज्यांचा डाऊट असेल तर त्यांचा त्या ठिकाणी क्लिअर होईल आणि संबंधित विषयामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने मार्क कसे मिळवू शकतात त्याच्यावर बघा ह्या ठिकाणी लक्ष असू द्या. तर सध्या तरी हा पाठ्यक्रम महत्त्वाचा होता. तर अशाच पद्धतीने आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जो काही 6 ते 8 या गटासाठी सध्या सिलेबस काय असणार आहे, पाठ्यक्रम संपूर्ण जो डिटेल्स असेल अशाच पद्धतीने ते आपण बघणार आहोत. तर सध्या हा एक महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी आम्ही देत जाऊ. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.